लोकसभा निवडणुकीच्या तोफा थंडावत असताना आता मात्र वेध लागले आहेत ते म्हणजे महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचे. सध्या आपण आहोत Madha विधानसभा मतदारसंघामध्ये. डबल हॅट्रिक केलेले स्वाभिमानी पाणीदार बबनदादा शिंदे हे सध्या येथील या मतदारसंघातील आमदार आहेत. तब्बल एक नाही, दोन नाही तर सहा वेळा आमदार म्हणून आमदार बबनदादा शिंदे यांच्याकडे पाहिले जाते. Madha विधानसभा मतदारसंघामध्ये सहा टर्ममध्ये कोट्यवधी रुपयांची विकास कामं झालेली आहेत. या सर्व कामांचा आढावा घेण्यासाठी आम्ही आमच्या न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून आम्ही या मतदारसंघात एक महत्त्वपूर्ण अशी कॅम्पेन आयोजित केली असून या माध्यमातून आम्ही सर्वसामान्य गोरगरीब शेतकरी वर्गामध्ये आमदार बबनदादा शिंदे यांनी केलेल्या कामाचा आमच्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे व आगामी विधानसभा निवडणुकीचा पार्श्वभूमीवर सध्या ग्रामीण भागातील तळागाळातील ग्राउंड रियालिटी रिपोर्ट सादर करणार असून यामध्ये लोकांनी आजपर्यंत आमदार बबनदादा शिंदे यांच्या कामाविषयी महत्त्वपूर्ण माहिती आमच्या चॅनलशी बोलताना दिली आहे. तर मग पाहूयात काय म्हणालेत या या भागातील या मतदारसंघातील सर्वसामान्य शेतकरी बंधू, ते आपण त्यांच्या मुखातूनच ऐकूयात.
अनिल नरहरी ढवळे.
बर, गावात ढवळे कंपनी भरपूर दिसते तुमच्या.
पूर्ण गाव ढवळ्याचं आहे पूर्ण.
बर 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 किती मतदान आहे गावात?
बावीस मतदान आहे.
बर, दोन हजार एकोणीसला किती मतदान झालं होतं? दादांना किती मतदान झालं होतं? विरोधकांना किती मतदान झालं होतं?
दोन आणि पण लक्षात नाही बघा, पण लय थोडकी मतं विरोधात झाली, थोडकी मतं.
बर, एकदम कारखाना आणि र- रस्त्या एकदम जवळ आणि दोन्हीच्या मधोमध गाव आहे तुमचं.
हं. गाव आहे.
आणि जवळजवळ गावातले माझ्या हिशोबानं जवळजवळ एक पन्नास टक्के लोक कारखाना सर्व्हिसला आहेत, बरोबर का?
आहेत की.
हां, तर आता विधानसभा निवडणूक येते आहे, आमदार बबन दादा का रणजित भैया?
आमदार बबनदादा शिंदे, त्यांचा मुलगा को- कोणी बी असू द्या, ते दगड उभा करू द्या एखादा,
बर बर
बर
आम्ही त्यांना मतदान करणार, विसरणार नाही त्यांना.
का पण रणजित भैयाच का पाहिजेत?
त्या अहो त्यांचा विकास आहे, त्यांचे आम आमच्या एका फोनवर त्यांची कामं होते.
बर,
बर म्हणजे एका एका फोनवर काम करतात ते.
आम्हाला हो, आम्हाला दुसरी बाकी अडचणच काय नाही.
बर
फोन उचलतात का?
फोन उचलतेत, काम करतेत आणि मग सांगतात काम झाले तुमचं.
बर, माघारी
हां,
बर माघारी फोन करतात.
पा बर बर विशेष म्हणजे असं उल्लेखनीय गावासाठी किंवा या रोडसाठी किंवा या भागासाठी विशेष उल्लेखनीय रणजित भैया किंवा दादांनी काय काम केलंय असं काय आम्हाला कळेल का एखादं?
माघारी फोन करते. अजून काय आमच्या अपेक्षा? पूर्ण साहेब काम झाले, पूर्ण कामं झाले.
हम्म.
रस्ते, लाईट, पाणी सगळे अडचणी झाले. आमचा ऊस कारखान्याला व्यवस्थितरित्या जातो, दर व्यवस्थित मिळतो, बा काही अडचण येत नाही,
बर बर म्हणजे कोणतीही समस्या आता राहिलेली नाही आहे.
काही समस्या नाही.
बर, अडचणी कुठल्या राहिल्या नाहीत.
हं. विरोधकांनी दुसरे उभा राहून या मतदारसंघ असं माझं म्हणणं आहे.
आता अनेक जण इच्छुक तुम्हाला फिरताना दिसत आहेत, तुमच्या गाठी बिटी घेत आहेत, तुमच्या गावागावात येत आहेत, अनेक उमेदवार असतील, त्याबाबत तुमचं काय म्हणणं आहे? त्यांनी काय त्यांच्या कामात आणि दादांच्या कामात काय फरक वाटतो तुम्हाला?
विधानसभेबाबतीत अजून दुसरा उमेदवार इथं आलाही नाही आणि त्यांनी येऊनही पण त्यांचा उपयोग सुद्धा होणार नाही ते.
बर बर एवढं
हं.
मग लोकसभा लोकसभेला पण मतमतांतर होऊन ह्या भागात जरा लीड विरोधकाला गेलो होतो की पण
लोकसभेची लाट वेगळी असती, त्यांचं घेणं देणं नसतं म्हणजे मतदारसंघात, विधानसभेच्या मतदारसंघात ते एक राजकीय पक्षानुसार ती झाली असेल, ते काय मला बघ देणं घेणं नाही.
हम्म. बर, मग आता मग तुम्हाला दादांची काय तुम्ही त्यांच्या पाठीशी आहे असं तुम्हाला वाटतं?
पूर्ण ताकदीने पाठीशी आहे.
पूर्ण टाकते.
लोकसभेला सापटणे गावातून आमदार खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना किती मतदान होतं?
त्या आमदार त्यांना मतदान असेल बघा सहा सहाशे सातशे असेल,
बर,
बर, विरोधकांना तेवढं जे कमी होतं जास्त होतं?
कमी होतं.
बर, म्हणजे निंबाळकर यांना जास्त मतदान मिळालेलं आहे.
काय मी
म्हणजे ज्यावेळेस दादांनी त्या त्या गावातील बैठक घेतली, त्या त्या गावामध्ये लोकांना उपाययोजना करायला सांगितल्या, त्या त्या गावामध्ये कामं केली, बैठक घेतली, त्यानंतर लोकांनी मतपरिवर्तन करून तुम्हाला सांगतो निंबाळकर यांना मतदान केले का नाही केले?
केलंय त्यांनी मतदान. काय काय थोडं अपवाद असतो एखाद्या गोष्टीचा, ते हे विधानसभेत तसं होणार नाही, काहीच होणार नाही तसं काही पडत
बर बर, काय फरक पडणार नाही.
लोकसभेला जी चूक मतदारांनी केली ती विधानसभेला करणार नाहीत.
झाली. विधान विधानसभेला थोडी चूक होणार नाही, कसलीच चूक होणार नाही.
बर, कसली चूक होणार नाही.
काय आहे बघा, आहे निवांत.
बर बर बर. सध्या लोकसभा निवडणुका संपल्या, आता काही महिन्यानं काही दिवसांवर विधानसभेच्या म्हणजेच आमदारकीच्या निवडणुका लागत्यात.
बरं बरं.
तुमच्या नजरेत आता सहा वेळा आमदार राहिले बबनदादा शिंदे आणि इतर जी समोर उभारलेले पहिले विरोधक आणि आताचे विरोधक यामध्ये त्यांच्या
हो. हां.
काय फरक आहे?
कामामध्ये काय फरक वाटतोय?
नाही नाही, दादांसाठी पर्यायच नाही आम्हाला, म्हणजे तालुक्यालाच, तालुक्याला दादांशिवाय पर्याय नाही.
बर, तालुक्याला पर्याय नाही. बर, हा,
कारण पाणी, सापटणे तलाव, कारखाना, एम I D C, इतर कुठलेही रस्ते, दूध संघ, हे फक्त दादाच करू शकले, दादाच करू शकले.
बर, हा हा हा, दादा करू शकते. मग गेले सहा टर्म आमदार राहिलेले बबनदादा शिंदे यांनी तालुक्याचे तुमच्या गावाचं काय म्हणते नेमकं ते गावाला आणि तालुक्याला मतदारसंघाला काय योगदान दिलंय?
हां, हे पण आहे हेच सगळं
बर
रस्त्याचं, गावाचं, दुधाचं, पाण्याचं, कारखान्याचं, एम I D C, सगळी कामं पूर्ण सगळी व्यवस्थित जिथल्या तिथं.
बर, मग म्हणजे मग थोडक्यात
आणि सगळे
किती किती ट्रॅक्टर आहेत कारखान्याला लावलेत?
पाच ट्रॅक्टर आहेत आणि आपले पाच असून एक हजार वाहनं दुसरी कारखान्याला चालून टँकर हे सगळे असं करून भरपूर सगळे तोडणी, दहा दिवसात तोडणी वाहतुकीचं बिल मिळतं.
बर, चुरणी वाहतुकीचं बिल किती दिवसानं मिळतं, खात्यावर जमा होतंय? बर,
महाराष्ट्रात नव्हे तर देशात पहिला कारखाना असा आहे की दहा दिवसाला पेमेंट देणारा आणि सगळ्यात जास्त गाळप करणारा पहिला कारखाना.
म्हणजे देश देशातला देशातला पहिला कारखाना असा आहे की दहा दहा दिवसाला पेमेंट होत आहे.
दहा दिवसाला तोडणी वाहतूक, हां, तोडणी वाहतूक
मग त्यांच्या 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 या योगदानामुळं, त्यांच्यामुळं, तुमच्या विकास कामामुळं तुमचं तुम्ही शेतकरी वर्ग तुम्ही सुखी झालेला असं तुम्हाला म्हणायचं आहे.
अतिशय सुखी, अतिशय सुखी झालेलो आहे की आम्हाला दुसरीकडे कुठं जायची वेळ नाही, तालुक्यालाच नाही, आम्हालाच नाही तर कुणालाच नाही.
गरज नाही.
जे काय आहे सगळे सुखसोयी इथं संपन्न आहेत.
मग आता तुम्हाला कोण आमदार व्हावं वाटतं, दादा व्हावेत का भैयासाहेब व्हावेत?
अहो, दादांनी जे सांगतील ते, भैयासाहेब बी तसेच, दादासाहेब दादा बी तसेच.
दगड जरी उभा दादाने
बरं, मग
दगड जरी उभा केला मतदान करणारच, आणि आम्हीच नाही तालुक्यात सगळं म्हणजे
उभा केला गेला तर त्याला मतदान घालणार. बर, गावात किती मतदान होईल साधारणतः, काय कसं कसं होईल?
पैसे पहिल्यापासून वेणेगाव जे आहे, मी वेणेगावचं आहे.
असू द्या.
हम्म.
पहिल्यापासून दादासनी ऐंशी पंच्याऐंशी टक्के मतदान असते, होतच.
बर, त्या भागातून होतंय.
हो, कोणीही पुढं उमेदवार असू द्या, ह्या वेळेस लीड वाढणार.
बर बर,
बर,
जास्त वाढणार.
वाढणार, हो हो हो.
आणि मागच्या माग
कारण का कामच कुठले राहिलेले नाहीत, सगळे कामं मतदान होणार.
मागच्या टर्मपेक्षा यावर्षी जास्त मतदान होणार, टक्केवारी वाढणार मतदानाची.
हो हो, टक्केवारी वाढणारच.
म्हणजे सर्वसामान्य शेतकरी वर्गाचा भरभरून आशीर्वाद मिळणार.
भरभरून. हो हो हो.
नमस्कार, नाव काय आपलं?
नमस्कार. अ, संतोष दिनकर ढवळे.
संतोष दिनकर.
ढवळे.
बर, गाव?
ढवळे.
सापटणे.
बर.
सध्या लोकसभेच्या निवडणुका झाल्यात, ते थंडावत असताना दोन एका महिन्यावर
हं.
विधानसभा निवडणूक आलेली आहे.
आमदारकीची आमदारकी निवडणूक आली आहे.
हा.
तर काय वाटतं सध्याच्या आमदार बबनराव शिंदे यांचं कामकाज कसं आहे? कुठले कामं झालीत, कुठले कामं राहिली आहेत, तुमच्या मताने काय? तुम्ही मतदार आहेत.
तर तसं विकासाला काहीच शिल्लक राहिले नाही, एवढा विकास करून ठेवला दादांनी.
बर, सगळा विकास केलाय.
हो.
तरी एखादा असं काम कुठलं तुम्ही जे के- घेऊन गेला?
उल्लेखनीय असं काय विशेष असं काय काम सांगायसारखं?
काय नाही, ए टू झेड असं काम कुठलं सांग सांगायचं बाकी राहत नाही, एवढं पूर्ण काम झालं.
म्हणजे सगळी कामं पूर्ण झालेली आहेत.
सहा टर्ममध्ये काही शिल्लक ठेवलं नाही त्यांनी.
बर, म्हणजे कुठलंच काम ठेवलं नाही.
हा. काय
आता सध्या मग ब- रणजितभाई शिंदे यांचं नाव चर्चेत आहे की विधानसभेला आमदारकीसाठी ते उभा राहणार आहेत, लोकांमध्ये चर्चा आहे, आम आमदार ते व्हावेत. तुम्हाला कोण वाटतं, दादा व्हावेत का भैय्यासाहेब व्हावेत?
तसं तर आता भैयासाहेबाला चान्स दिलाच पाहिजे.
बर.
दादाने आयता प्लॉ प्लॅटफॉर्म तयार करून ठेवला आहे त्यांच्यासाठी.
बर.
म्हणजे सहा टर्म असं त्यांच्यासाठी इतका प्लॅटफॉर्म तयार आहे की आता इथून पुढं त्यांना नुसतं त्याच्यावर कळसच चढवायचा, म्हणजे असं पाया पाया पाया
बर. बर, भैयासाहेबांचं का कार्यपद्धती कशी आहे तुमच्या अंदाजे?
एक नंबर करणार.
बर, म्हणजे काय कधी काय काम तटवलंय का केलंय का कसं काय?
काय नाही, आता दादाच्या मागं ते एकदम ओके करणार याची गॅरंटी.
सोलापूर जिल्हा दूध संघाच्या माध्यमातून त्यांनी अनेक कामं केलेली आहेत. आज जवळजवळ दोन वर्ष झालं ते सोलापूर जिल्हा दूध संघाचे चेअरमन आहेत, सोलापूर जिल्हा परिषदेचे सदस्य आहेत.
हो, केले. हम्म.
त्या माध्यमातून काय कामं झाली तुमच्या भागात?
बरीचशी कामं केली त्यांनी दादाच्या म्हणजे ह्याच्या खाली नेतृत्वाखाली.
दुधाच्या बाबतीत, दरा बाबतीत काय उपाययोजना केल्या त्यांनी?
हो, दुधाच्या दरवाढीसाठी बरेच प्रयत्न केले त्यांनी असं.
अनुदान आता परत जाहीर केलंय, त्याबद्दल काय सांगाल?
हो, अनुदान केलं की आता अनुदान प- जवळजवळ
नाही कोणामुळे झालं असं वाटतं तुम्हाला?
हे सगळं दादांपासूनच आहे. आता आता इथून पुढे सुरुवात बाहेरला तर करायचीच आहे, म्हणजे असं.
बरं, म्हणजे बाह्य आल्यापासून दुधाला दर मिळालेत.
हो हो हो.
बरं बरं, मग शेवटी कोण, तुम्ही कोणाला मतदान करणार काय पुढं?
भैया साहेब.
भैयासाहेबांना.
का काय नाव आपलं?
नमस्कार. अमोल ढवळे, उपसरपंच सापटणे.
आता सापटणे हे गाव जवळजवळ महामार्गालगत आहे.
होय.
आज जवळजवळ सोलापूर जिल्हा आणि Madha विधानसभा मतदारसंघाचे जवळजवळ सहा टर्म म्हणजे जवळजवळ सहा वेळा आमदार म्हणून बबनदादा शिंदे यांनी मोठं काम या मतदारसंघात केलेलं आहे. महामार्गालगत अनेक गाव आहेत.
हं.
विशेष उल्लेखनीय काम आमदार बबनदादा शिंदे किंवा त्यांचे सुपुत्र जे जिल्हा दूध संघाचे चेअरमन आहेत रणजितभाई शिंदे यांच्या माध्यमातून काय झालेलं आहे?
हो.
साधारण युवकांसाठी अ, सापटणे गाव आणि गावाच्या परिसर युवकांसाठी दादांनी च्या माध्यमातून आणि भैयांच्या युवक भैयांनी बी युवकांबरो युवकांसाठी स कारखान्याच्या अ, माध्यमातून सापटणे तलावामध्ये पाणी सातत्याने ठेवणे व आणि दुष्काळामध्ये जनावरांच्या चारा छावण्या काढणे, आरोग्य विभागाकडे लक्ष देणे, कायमस्वरूपी अ, प्रत्येक माणसाचा एखाद्या अ, कोणत्याही माणसाने फोन केला तरी दादा फॉलोअप घेतात, ह्या माणसाचं काम करून घे. आणि भैयासाहेबांबद्दल सांगायचं झालं तर भैयासाहेब हे एक असे नेते आहेत, युवकांचे असे नेते आहेत की एक कोणतंही काम असो, एक बिझनेस माइंड आणि कोणत्या बिझनेसमधून लोकांना पुढं नेता येईल, अत्याधुनिक एक नेता म्हणून एक असा ओळखला जाणारा नेता असे रणजित भैया आहेत. आणि गावाच्या विकास कामासाठी आमच्या गावामध्ये ह्या वर्षी एक साधारण एक ते दीड कोटी रुपये निधी दादांनी दिला आणि प्रत्येक रस्ते गाव वस्तीपर्यंत प्रत्येक वस्तीला जाण्याचा रस्ता आम्ही आज केलेला आहे. एक वस्ती जर सिंगल असेल तरी तिथं आम्ही अ, रस्ता केलेला आहे. आणि दादांच्या आणि भैयांच्या माध्यमातून कारखाने दहा दिवसाला बिल पर अख्ख्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये एकमेव महाराष्ट्रातला कारखाना आहे की एक दहा दिवसाच्या आतमध्ये का ऊसाचे बिल खात्यावर जमा होते शेतकऱ्यांच्या. शेतकऱ्यांना तेच पाहिजे असतं की वर्षभर एक पंधरा सोळा महिने रानामध्ये ऊस असतो आणि पैशाची गरज भयंकर असते शेतकऱ्यांना आणि दहा दिवसात पैसे खात्यावर जमा होतात. त्याच्यामुळे शेतकरी एकदम दादांच्या आणि शिंदे कुटुंबियांच्या वरती एकदम असा एक समाधानकारक आहे.
एकेका असा होता की या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये पूर्णपणे दुष्काळ होता. जेव्हा सुरुवातीच्या काळामध्ये आमदार म्हणून दादा अपक्ष म्हणून उभा राहिले, शिवसेनेकडून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून मोठी मंत्रिपद ऑफर होती, पण ऑफर नाकारून दादांनी फक्त मतदारसंघाच्या विकासाला आणि कामाला फक्त महत्त्व दिलं. आज जवळजवळ ह्या सहा टर्ममध्ये त्यावेळेचा काळ आणि आत्ताच्या काळामध्ये हा तालुका पूर्णपणे सुजलाम सुफलाम झाला आहे. त्यात सर्वात मोठं क्रेडिट आणि श्रेय कुणाला देताल तुम्ही?
आम्ही दादांना श्रेय देऊ की आज आपण बघितलं तर सगळेजण मंत्रिपदाच्या पदाला हबपले आहेत आणि खुर्चीसाठी, तर दादांनी त्यावेळेस मंत्रिपद मिळत असताना सुद्धा आज सीना माढा बोगदा कालवा हे lift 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 irrigation ते दादांनी आम्हाला मंत्रिपद नको, आम्हाला बोगदा माढा तालुक्यासाठी, माझ्या शेतकऱ्यांसाठी, दोनदुबळ्या शेतकऱ्यांसाठी आज मला पाणी पाहिजे, मला तो बोगद्यासाठी मंजुरी द्या, बोगदा करून द्या, मला मंत्रिपद नको, असं त्यावेळेस दादांनी सांगितलं.
Lift lift irrigation इरिगे इरिगेशन
म्हणून आज माढा तालुक्यातला शेतकरी सुजलम सुफल आहे, बंगला आहे, गाडी आहे, प्रत्येकाच्या दारात चार चाकी आहेत. एवढं आमदारनी आमच्या तालुक्यासाठी, गावासाठी केलेला आहे.
या माध्यमातून आत्तापर्यंत दादांनी जवळजवळ या मतदारसंघात जवळजवळ टेंभुर्णीनंतर दुसऱ्यांदा या जवळच्या गावामध्ये एम I D C तयार केली मोडनिंब या ठिकाणी, म्हणजे त्याची मंजुरी आणली आहे.
हो,
या माध्यमातून लोकांना किंवा तेथील तरुण युवकांना रोजगार निर्मिती होणार आहे. याचा जास्तीत जास्त लाभ किती लोकांना, किती तरुण युवकांना होणार आहे?
साधारण टेंभुर्णी बघितलं आपण M I D C, हो हो टेंभू मोडलीमध्ये होते, पण टेंभुर्णीमध्ये सुद्धा साधारण टेंभुर आसपासचे पन्नास ते चाळीस हजार लोक कामाला आहेत लोकलचे.
टेंभुर्णीनंतर दुसरी M I D C Modnimb येथे होती.
तसंच मोडलिंब भागात सुद्धा, कारण टेंभुर्णीपेक्षा मोडलिंब हा भाग आसपासचे गावं थोडं दुष्काळी आहे, म्हणजे पे पाणी एवढं अजून तिथपर्यंत पोचलेलं नाही.
दुष्काळ दुष्काळ
तर त्या गावामधले लोक मोडलिंबला जर एम I D C झाली तर टेंभुर्णीपेक्षा जास्तीत जास्त लोक मोडलिंबमध्ये युवक तिथं रोजगार निर्मिती होऊ शकते.
या सर्व आगामी निवडणुकीमध्ये आता चर्चेत नाव म्हणलं तर आमदार दादांपेक्षा किंवा इतर कोणापेक्षा तुम्हाला सांगतो रणजित भाया यांचं नाव जास्त चर्चेत येतं आहे. मग आमचा प्रश्न तुम्हाला असा आहे की आता आमदार बबनदादा शिंदे का रणजित भाया शिंदे?
नाही, रणजितभाई शिंदेंनाच आता उमेदवारी द्यायला पाहिजे. आम्ही जसं दादांनी सांगितलं तर एखादा कोणताही एक दगड जरी असेल तिथं द्या, तर आम्ही दादांनाच मतदान करणार, दादा भैयासाहेबांनाच करणार, कारण दादा सांगतील तोच उमेदवार आमचा असेल, दुसरा कोणीही नसेल.
कोणतं?
सापटणे टेंभुर्णी.
बर. या भागाचे विद्यमान आमदार, कार्यकुशल आमदार आमदार बबनदादा शिंदे यांनी तुमच्या सापटणे या गावासाठी जवळजवळ दीड ते पावणे दोन कोटीचा निधी आणला असं आम्हाला थोड्या वेळापूर्वी कळालं आहे.
हो,
तर या निधीमधून गावात कोणती कोणती विकास कामं झालेली आहेत आणि काय कामं झालेली आहेत?
या निधीतून रस्ते रस्ते पुन्हा रस्ते झालेत, पुन्हा हे काय समाज मंदिर, पुन्हा विहिरी विहिरीची कामं, हां रस्त्याची कामं सगळे, म्हणजे रस्ता हा राहिलाच नाही सापडण्यात करायसारखा, परत येईल सापडणारच नाही, सगळे रस्ते पूर्ण झाले.
समाज मंदिर, बर, विहिरीची कामं, विहिरीची कामं, रस्त्याची कामं, बर बर, एक सुद्धा रस्ता सापडणार नाही. हां, म्हणजे मी सगळे रस्ते पूर्ण, बर, म्हणजे काय राहिलेलंच नाही आहे.
रस्त्याच्या बाबतीत गाव सुजलम सुफलम आहे.
बर
पाण्याचा विषय बोलायचं म्हणलं तर सीना Madha उपसा जलसिंचन योजना ही दादांमुळंच चालू आहे सध्या, त्यामुळं रणजित भैयाला आमदार व्हायला अडचण नाही.
बर बर बर. गावातले तुम्ही एक विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहेत, जास्तीत जास्त गावातनं किती मताधिक्य देऊ शकताल तुम्ही रणजितभाई उभारले तर?
आमच्या आमच्या गावातून दादांच्या घरातला उमेदवार कोणी असो, रणजित भैया असो, दादा असो, यांच्यासाठी आमच्या गावचं मतदान आम्ही पंधराशे सोळाशे पोल होणारं मतदान आहे, त्यातलं एक शंभर पन्नास जाणारच फक्त, बाकी पूर्ण चौदाशे तेराशे मतदान दादांनाच पडणार, दादा म्हणतील या उमेदवार.
किंवा दादा असू दे. लोकसभा निवडणुकीत तर लोकांनी विरोधात मतदान घातलं होतं.
लोकसभेचं वारं वेगळं होतं. लोकसभेचं विधानसभेला काही प्रश्न घेऊन चालत नाहीत.
हम्म.
लोकसभा निवडणूक वेगळी, विधानसभा हा आणि विधानसभेची निवडणूक वेगळी.
देशाची निवडणूक आहे ती. हम्म.
विधानसभेला आपण पाहिजे तोच आमदार आपण आपल्याला घेऊ, त्याच माणसाला आपण मतदान करू.
हम्म. साधारणतः जर आमदार म्हणून रणजितभाई शिंदे यांचं नाव तुम्ही जवळजवळ जाहीरच केले, सर्व कार्यकर्त्यांमधून पण तीच मागणी आहे, मतदारसंघात पण मतदारसंघातून पण तीच मागणी आहे.
हो हो,
साधारणतः अजून त्यांच्याकडून काय तुमच्या अपेक्षा असतील?
त्यांच्याकडून कारखाना व्यवस्थित चालावा आणि सीना Madha उपसा जलसिंचन योजना बंद पडू नये याची त्यांनी फक्त काळजी घ्यावी, एवढीच आमची
बर, म्हणजे फक्त पाण्याचा प्रश्न हा कायम कायमचा कायमस्वरूपी मार्गी लागला पाहिजे.
कायमस्वरूपी मार्गी लागला आहेच, पण कायमस्वरूपी
म्हणजे आत्ता तर आहेच, पण इथून पुढच्या काळात सुद्धा तुम्हाला जो जो प्रश्न आहे तो काय बंद होईल असं वाटतंय, तो कायम चालू राहिला पाहिजे.
बंद हा ते चालू राहिला एवढं.
शेवटचा प्रश्न, दादाच्या कामावर रणजित भैया निवडून येतील असं तुम्हाला वाटतंय?
हो हो, दादांमुळं घरातील कुठलाही सदस्य निवडून येऊ शकतो. रणजित भैया असं डोळे झाकून येऊ येऊ शकतो.
डोळे झाकून.